चित्रपटांनंतर तुम्ही कट टू डिरेक्टली उडी घेतली ती म्हणजे टेलिव्हिजनला.
येस.
jaymalhar. आणि
म्हणजे मध्ये मध्ये एक फार भयानक काळ गेला माझा. म्हणजे जेव्हा मी माझा छकुला केला तर माझा छकुलाचं मी हिंदी व्हर्जन केलं मी एक मासूम बच्चा जान के हमको ना समझे गाणं ते फार क्रेज झालं.
हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो.
तो चित्रपट सुपरहिट ठरला. पण तो मी प्रोड्युसर नव्हतो तेव्हा माझ्या डोक्यात असं आलं का जर दुसरा प्रोड्युसर मी केलेल्या कलाकृतीवरती कमावतोय तर मी स्वतःच का नाही करायचो हिंदी चित्रपट.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
विनाशकाळे विपरीत बुद्धी ती झाली मला. <laughs> आणि मी तो चित्रपट केला लो मैं आ गया.
बर बर.
आणि त्याचं नाव खरंच चुकलं, लो मैं लुट गया लिहायला पाहिजे होतं, पण तो लुट गया मी त्याच्यामध्ये <laughs> खलास, wash out, wiped out to the cleaners.
ओके. हां. का? काय झालं होतं? काय किस्सा झाला?
म्हणजे इतकी जे काय आत्तापर्यंत कमावलं होतं ते सगळं गेलं त्याच्यात.
जेवढं सगळं.
झिरो झिरो काय मायनस. आणि त्याच्यातून बाहेर येणं हा एक डिफिकल्ट टास्क होता.
हम्म, हम्म.
त्याच्यात मी काही
ही साधारण कधीची गोष्ट आहे?
ही एक्झॅक्टली 1999, 2000
बर. म्हणजे 2000 पासून ते jaymalhar येईपर्यंतच मधला पिरियड तो
टफ गेला. पण त्याच्यामध्ये काही चांगलं आले ना, पछाडलेला, खबरदार, फुल थ्री धमाल, खतरनाक, जबरदस्त, असे भरपूर केले चित्रपट.
सिनेमे आले त्याचे. हो, बरोबर. हो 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 हो.
पण जे मला ॲक्च्युली बाहेर आलं होते jaymalhar.
का असं झालं पण सर ते त्यावेळी?
कधी कधी माणसाचा ओव्हर कॉन्फिडन्स त्याला काहीतरी करायला लावतो आणि तो मग घुसतो कुठेतरी.
बर.
चूक झाली माझी, it was a mistake. म्हणून त्याच्यानंतर आणि मराठी टेलिव्हिजनमध्ये आलो, कारण टेलिव्हिजनमध्ये नो लो लीस्ट रिस्क होतं ते. त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःला रिस्क लागत नाही. Channel is giving you the budgets आणि त्याच्यामध्ये आपल्याला करायचं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा माझं पहिलं सिरियल होती मन उधाण वाऱ्याचे. ती सिरियल हिट झाली, पण मला आर्थिक फायदा झाला नाही, कारण त्याच्यामध्ये मी नवीन होतो आणि मला ते कसं करायचं, मॅनेज करायचं हे नीट कळत नव्हतं.
हो हो. बर. हम्म, हम्म.
त्यानंतर असे बरेच 2-3 सिरियल झाल्या आणि त्यानंतर jaymalhar 2014, and that was a game changer.
हो हो.